शिक्षण प्रणालीमध्ये धोरण ठरवताना त्यात आमूलाग्र बदल करण्यासाठी चांगले कार्य करणाऱ्या शिक्षण संस्था, शिक्षक, शिक्षणतज्ज्ञ यांची यादी तयार करण्यात आली. त्यांना प्रत्यक्ष भेटून, त्यांच्या संस्थेची पाहणी करून, संवाद साधून वास्तविकतेवर आधारित राज्यव्यापी धोरण ठरवण्याचा मनोदय असल्याचे प्रतिपादन राज्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी नुकतेच केले. नवे शिक्षण धोरण धोरण दोन हजार वीस शिक्षणात मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडवून आणण्याची कल्पना करते. भारतीय नीतिमत्तेत रुजवलेली शिक्षण प्रणाली जी सर्वांना उच्च दर्जाचे शिक्षण देऊन भारताला म्हणजेच देशाला शाश्वतपणे समतापूर्ण आणि चैतन्यशील ज्ञान समाजात रूपांतरित करण्यास थेट योगदान देते, ज्यामुळे भारत जागतिक ज्ञान सत्ता महासत्ता बनतो. शिक्षण विभागाने राज्यामध्ये शिक्षकांसाठी प्रशिक्षण आयोजित केले आहे. अंधेरी पश्चिम येथील सेंट कॅथरीन शाळेत अशाच एका प्रशिक्षणाला आमच्या प्रतिनिधींनी भेट दिली. शिक्षण निरीक्षक संजय जावीर यांनी मुंबई उपनगरमध्ये उत्कृष्टपणे या प्रशिक्षणाचे आयोजन केले. विषय साधन व्यक्ती श्रीमती अनिता मोरे आणि विवेक विद्यालयाचे प्राध्यापक विजयकुमार कुमावत हे प्रशिक्षणा हे प्रशिक्षणार्थींना उत्कृष्ट प्रकारे नव्या शैक्षणिक धोरणाचे ध्येय व उद्दिष्ट यांची संकल्पना स्पष्ट करत होते. शंभरपेक्षा अधिक शाळांचे शिक्षक, मुख्याध्यापक व पर्यवेक्षक ह्या शिक्षणाचा आस्वाद घेत होते.
शिक्षणाच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षण कसं देता येईल त्या दृष्टिकोनातून विभाग आमचा मार्गक्रमण करेल.
सर सर दीपक
दादा, बऱ्याच काही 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 वर्षांपासून असं एक बघायला मिळतंय की शिक्षण मंत्री बदलला, शालेय शिक्षण मंत्री बदलले की बऱ्याच धोरणांमध्ये बदल होतो. शिक्षण ही एक कॉन्स्टंट प्रोसेस आहे, ती नाही सुरू राहिली तर ते गडबड होते. तुम्ही आधीच्या तुमच्या पूर्वसुरींनी जे काही सेट केलंय ते कॉन्स्टंट घेऊन जाणार का? कारण आत्ता एक एक राज्य एक गणवेश योजनेबाबत पण आपण बघितलं, मध्येच तो जी आर आला, मध्येच परत बदलला. अशा अनेक चेंजेसमुळे डिस्टर्ब व्हायला होतं, तर त्याच्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
मी सांगितले की जे चांगले कामकाज आहेत ते पुढे कंटिन्युएशनमध्ये होतील. जिथे विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या, नागरिकांच्या सूचना असतील त्या सूचनांचं आम्ही स्वागत करू आणि एनलार्ज जे अपेक्षित असेल त्याप्रमाणे मार्गक्रमण करू. आता स्काउट गाईडचे कापड दोन महिन्यांच्या पासनं तालुका पातळीवर गेलेले आहेत. सव्वीस जानेवारी आता तोंडावर आहे, परंतु काही टेक्निकल कारणास्तव ते कामकाज ड्रेस शिवण्याचं थांबलेलं होतं. मी परवा माहिती घेतल्याच्या नंतर ताबडतोबीने सूचना केलेली आहे की ते तालुका पातळीवर तुम्ही त्याचं शिवण कामाचं ई निविदा करा आणि संपूर्ण एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये अगदी याचा एक रोड मॅप आम्ही तयार करू, वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन.
त्या विषयांवर टप्प्याटप्प्याने मार्गक्रमण करू.
सर, आता पदभार स्वीकारलाय तुम्ही, काय आव्हानं वाटतायत या खात्यासंदर्भात तुम्हाला?
सर, जसं मी आकडेवारी सांगितली, अनेक चांगल्या गोष्टी पण आहेत, काही ठिकाणी खूप कामकाज करण्याची आवश्यकता पण आहे. मला वाटतं की निगेटिव्ह बोलणार नाही. आम्ही सर्व हा शालेय शिक्षण जो विभाग आहे, मी जसं बोललो की अनेक अडीअडचणी आहेत.